नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा सर्वांचं अगदी मनापासून आपल्या चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत सुक्कं चिकन. चला तर मग बनवूया. सगळ्यात अगोदर नवीन वर्ष सर्वांना सुखाचे, आनंदाचे आणि समृद्धीचे जावो. तर इथं मी एक किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि त्यानंतर मी छोटा चमचा दीड चमचा हळद टाकलेली आहे आणि चिकन मसाला दोन चमचे टाकलेले आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. तर सगळं मी लावून घेतलेलं आहे आणि आता एकदम सगळं चिकनला व्यवस्थित लावून हलवून एकजीव करून घेते मी. आणि सगळं व्यवस्थित चोळल्यानंतर मग मी त्याला झाकून ठेवते तोपर्यंत, जोपर्यंत आपण दुसरी मसाल्याची तयारी करत आहोत तोपर्यंत आपण झाकून ठेवायचं. तर इथं मी तीन मोठे च कांदे घेतलेले आहेत, दोन टोमॅटो घेतलेले आहेत, लसूण, अद्रक आणि वल्लं खोबरं घेतलेलं आहे. इथं तुम्ही सुक्कं पण खोबरं वापरू शकता. तर आता इथं मी वल्लं खोबरं, लसूण आणि आलं हे मिक्सरच्या भांड्यातून बारीक करून घेते मी. तर आता हे आलं थोडंसं मोठं होतं म्हणून मी त्याचे तुकडे करून घेते. तर आता मिक्सरला बारीक करून झालेलं आहे. आता मी इकडं कढईत बनवणार आहे, त्यामुळं मी चिकन दुसऱ्या भांड्यात ट्रान्सफर करते, काढून घेते मी दुसऱ्या भांड्यात. आता कढई गॅसवरती गरम धुवून कढई गॅसवरती गरम करायला ठेवलेली आहे आणि इथं मी दोन पळ्या तेल वापरत आहे. तेल जास्त वापरायचं नाही चिकनला, कारण त्याला चिकनला मुळातच थोडंसं तेल असतं, चरबीत तेल असतं. तर इथं कांदा टाकून घेतलेला आहे. कांदा परतून घ्यायचा आणि जे आपण वाटण वाटून घेतलेलं होतं ते पण टाकून ते पण परतून घ्यायचं. थोडंसं हलकासा कलर बदलून द्यायचा. त्यानंतर मग बारीक कापलेले टोमॅटो दोन ते पण थोडेसे परतून घ्यायचे आणि कोथिंबीर पण वरूनच मी थोडीशी टाकलेली आहे. आता हे परतून घेतलं, थोडासा कलर बदलून द्यायचा आणि जे आपण चिकन घेतलेलं होतं ते नंतर मग आपण याच्यात टाकून घ्यायचं. आता चिकन पण चांगलं मी त्याच्यात एकदम मिक्स करून घेते आणि गॅस मीडियम ठेवायचा, एकदम कमी नाही करायचा आणि एकदम जास्त पण नाही करायचा. तर ते सगळं हलवून चांगलं घेते मी.
तर हलवून घेतल्यानंतर मग मी त्याला झाकून ठेवते दहा मिनिट. तर त्याचं जे मिठाचं पाणी असतं ते सुटायला लागतं. दहा मिनिटानंतर परत मी उघडून परत एकदा मिक्स करून घेते आणि नंतर परत एकदा मी त्याच्यात धनिया पावडर आणि एक चमचा आणि हे आपलं जे साठवणीचं काळं तिखट असतं ना ते, आणि परत दोन चमचे टाकून घेतलेले आहे आणि परत चिकन मसाला थोडासा. ह्याच्यात आपण खडे मसाले वापरलेले नाहीत, कारण आपल्या घरच्या जे साठवणीचं तिखट असतं त्याच्यात आपण वापरलेलं आहे. तर तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. आता परत मी दहा मिनटं झाकून ठेवलेलं आहे आणि झाकल्या परत उ नंतर मग मी दहा मिनटं वापरल्यानंतर उघडून त्याच्यात मी थोडंसं पाणी, एक कपभर पाणी टाकते ताकी चिकन चांगलं शिजण्यासाठी. तर आता सत्तर ऐंशी टक्के चिकन शिजत आलेलं आहे आणि आपण जे पाणी टाकलेलं होतं त्याच्यात राहिलेलं शिजतंय. तर इथं बघू शकता तुम्ही, तर चिकन शिजलेलं आहे, परंतु थोडंसं अजून आपल्याला पाणी ह्याचं जे शिल्लक राहिलेलं आहे ते आटवून घ्यायचं आणि गॅस कमी करून आपण बाकीचं चिकन शिजवून घेतलेलं आहे. तर एकदम चविष्ट असं चिकन झालेलं आहे.
Thank you.